आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष गंगाधरजी मुटे यांच्या सत्कार सोहळ्याकरता प्रामुख्याने उपस्थित झालेल्या सगळ्या शेतकरी भावांचं आणि माय बहिणींचं पहिल्यांदा स्वागत करतो.
महिला आघाडीचा, स्वतंत्र भारत पक्षाचा, शेतकरी युवा आघाडीचा, जिंदाबाद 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 जिंदाबाद, शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, स्वतंत्र भारत पक्षाचा, शेतकरी युवा आघाडीचा, जिंदाबाद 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 जिंदाबाद, शेतकरी संघटनेचा.
शेतकरी संघटनेची 9 तारखेला आंदोलनासंबंधीची बैठक 6 तारखेला आपण वर्धेला घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की आपण गंगाधर मुटेंना जो काही पुरस्कार मिळाला आहे त्या पुरस्काराचं नेमकं स्वरूप आम्हाला कसं होतं, काय होतं काही माहीत नव्हतं, परंतु जे कोणी इंटरनेट चालवतात, ज्यांच्याकडे इंटरनेटची सोय आहे अशाकडे त्यांची सगळी माहिती त्याच्यामधून मिळते, म्हणून प्रामुख्याने आम्ही त्यांना विचारलं आणि त्याच्यावर आम्हाला असं लक्षात आलं की खऱ्या अर्थानं सगळ्या लोकांना ज्यांना ज्यांना ही माहिती पाहिजे त्यांना त्यांना ती माहिती मिळू शकते अशी सोय गंगाधर मुटेंनी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून इंटरनेटवर, वेबसाईटवर करून दिलेली होती. आणि म्हणून त्याची दखल घेऊन त्यांना जो काही पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराचंही आपण कधी आतापर्यंत कोणाचाही सत्कार केला नाही, पण एक नव्या क्षेत्रामध्ये नवं काम करण्याचं काम त्यांनी केलं म्हणून आम्ही असं म्हटलं, त्यांनी नकार दिला तरी आम्ही त्यांना असं म्हटलं की नाही, आपण त्यांचा सत्कार केला पाहिजे. आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष गंगाधरराव मुटे यांच्या सत्काराचा सोहळा या ठिकाणी होणार आहे. हेच आजच्या बैठकीचं प्रामुख्याने विषय होते, तेच मी प्रास्ताविक करून या ठिकाणी थांबतो.
आदरणीय मंच, आजचे सत्कार मूर्ती आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष गंगाधरजी मुठे, की आपल्याला त्यांच्या कविता या सहज वाटत होत्या. कुठंतरी आता कोजागिरीच्या कार्यक्रमात ते कविता म्हटले आणि त्यावेळेस कार्यकर्त्यांना ओळख पटली की हे खरे कवी आहेत. आणि लगेचच महिन्याभरात त्यांचा कविता संग्रहाचं प्रकाशन झालं. आणि ते काही ओढून ताणून झालेले कवी नाही किंवा दहा दहा कविता वाचल्याने एक कविता लिहिली असे कवी नाही की ज्यांनी जे अनुभवलं, जे वास्तव बघितलं, अनुभवलं, त्या वास्तवातून त्यांची लेखणी उतरलेली आहे. हृदयस्पर्शी, हृदयाला भिडणाऱ्या त्यांच्या कविता आहेत आणि शेतकरी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या कविता आहेत. तर मराठवाड्याचा प्रतिनिधी म्हणून मराठवाडा शेतकरी संघटनेचे तर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
जिल्ह्याच्या बैठकीचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे आपले जिल्हा प्रमुख गंगाधर मुटे यांचा कविता संग्रह प्रकाशित झाला आणि त्यांना जे पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराच्या निमित्ताने त्यांचं कौतुक करण्यासाठी आजची ही मीटिंग आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्याला शेतकरी संघटनेचे प्रणेते आदरणीय शरद जोशी लाभले आहे. या कार्यक्रमात शेतकरी भावांनो आणि मायबहिणींनो, आजचा कार्यक्रम प्रामुख्याने जिल्हा बैठक, बांधणीचा कार्यक्रम आणि 9 तारखेचं झालेलं आंदोलन हे आपलं रहित का करण्यात आलं याविषयीची ही बैठक होती. एकीकडे निर्यात बंदी लावल्या गेली, विजेचे कनेक्शन कापण्याचं काम सुरू आहे, शेतातला कापूस बाहेर आलेला आपण त्या कापसाचे भाव या निर्यात बंदीमुळे होणारे कमी जास्त ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा, हे सगळे प्रश्न आपल्यासोबत आहेतच, परंतु त्यातच एक अत्यंत आनंदाची आणि सुखद घटना म्हणजे गंगाधर मुटे यांचा कौतुक आपल्याच घरी आपल्याच लहान भावाचं आपण सगळ्यांनी मिळून कौतुक करतो आहे. एकीकडे या सगळ्या आर्थिक प्रश्न आणि आर्थिक प्रश्नांच्या विवंचनेमध्ये जसं काही वैशाखाचा वनवन असणारं ऊन, या रंगरंगत्या उन्हाने सगळी माणसं भाजून निघालेली, सगळ्या माणसांच्या अंगाची लाही लाही होत असताना लाविली थंड उटी वाड्याची, असा हा अत्यंत प्रतिभाशाली कवितांचा लिहिणाऱ्या या कवीच्या आपण आज कौतुक सोहळा करतोय. त्यासाठी आपण सगळे जमलो, सगळ्या विषयाची विषयवार चर्चा आणि गंगाधर मुटे यांचा सत्कार. गंगाधरला पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
आज विशेष बैठक आहे ही केवळ संघटनेची बांधणी नाही, संघटनेची आंदोलनही नाही, आंदोलन आणि बांधणी या सर्व याच्यात एक साहित्यप्रेमी, कविप्रेमी आपल्या छोट्या भावाचा अभिनंदन करण्याचं, कौतुक करण्याचा कार्यक्रम आहे. आपण सर्व शेतीत राबणारे, शेतीच्या प्रश्नांनी 24 तास विवंचनेत असणारे आणि कुठेतरी थंड वाऱ्याची झुळूक या पद्धतीने हा सोहळा व्हावा अशी आमची इच्छा होती. त्यांनी अनेकदा नकार दिला. मी त्याला सांगितलं की अरे, या 30 वर्षात कुठंतरी एक आनंदाचा क्षण आम्हाला मिळतो आहे की आमच्यातला एक मुलगा एवढा मोठा होतो आहे की ज्याचा सत्कार केवळ वर्धा नव्हे तर संपूर्ण जगातल्या लोकांनी त्याचं कौतुक केलं. मग आमच्याच गावचं पोरगा, आमच्यातलंच, आमच्यात काम करणारा, हे आम्हाला थोडं तर सन्मान मिळू दे. म्हणजे त्याचं कौतुक करता करता आम्ही आमच्या सगळ्यांचं कौतुक करून घेणार आहोत. आणि मला खूप आनंद झाला की आदरणीय साहेबांचा कार्यक्रम 15 तारखेचा चंद्रपूरचा ठरलेला होता. थोडं साहेबांना आदल्या दिवशी बोलवून हा कार्यक्रम झाला. आज आदरणीय साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने हा खरा सत्कार आहे असं गंगाधरही म्हणत होता की सर्व जगाने सत्कार केलं आणि आईने जर लेकराला जिव्हाळ्याने प्रेमाने जवळ धरलं नाही तर तो सत्कार त्याला सत्कार झाला असं वाटत नाही. आज नेमकं गंगाधरला या संघटनेची आई म्हणून, संघटनेचे प्रणेते म्हणून आणि ज्यांनी आम्हाला या सर्व ऊन वारा पावसात लढायला शिकवलं, झगडायला शिकवलं, आंदोलनाला उभं राहायला शिकवलं, आमच्या डोक्यातलं पुढारी नावाची भीती काढून टाकली, पोलीस आणि जेल ही भीतीच आमच्या मनातनं निघून गेली, अशा आमच्या नेत्याच्या हस्ते त्याचं कौतुक होते आहे. हे खरोखरच चांगली गोष्ट आपल्या विदर्भवासियांच्या आणि विशेषतः वर्धावासियांच्या दृष्टीने आहे असं मला वाटतंय. आणि बाकीचे कार्यक्रम, बाकीची आंदोलनं ही तर आपल्याला करावीच लागणार. शेतकरी संघटनेची बांधणी आपण सगळे करणारच आहोत, कारण जोपर्यंत शेतकरी संघटना, शेतकरी जिवंत आहे तोपर्यंत हा विचार जिवंत ठेवायचा आहे. कधी चांगले भाव मिळाले म्हणून आनंदाने खुश होऊन एकत्र येऊ आणि कधी आमची भावबाजी कुठंतरी या शासनाच्या धोरणामुळे कमी होत आहे अशा वेळी दोन दोन हात करायला शासनाशी रणांगणात पण उतरू या सर्व भूमिका घेऊन आजचा हा सरमिसळ असलेला सुंदरसा कार्यक्रम आहे. आपल्या सगळेजण आला, खरोखर खूप आनंद झाला. धन्यवाद.
धन्यवाद.